ठीक आहे, ओके. आता स्क्रीन तुम्हाला क्लिअर दिसत आहे सर्व? आता स्क्रीन एकदम क्लिअर दिसत आहे? ठीक आहे, विद्यार्थी जॉईन व्हायचे वेट करू आपण लगेच. एक विद्यार्थी जॉईन झालेला आहे. जे विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी लवकरात लवकर कमेंट करत जा. 4 झाले join. Welcome to RK coaching classes पुन्हा एकदा. Yes sir, okay. काका येतोय आवाज? आवाज पण येत असेल, येतोय. मी चेक केला, आता लाईव्ह कंट्रोल ऑन आहे माझा. ठीक आहे, 4 विद्यार्थी जॉईन झाले आहेत. बाकीच्या पण विद्यार्थ्यांनी जॉईन होत असेल. ओके, चला ठीक आहे. आपण वेळ न घालता आपण लगेच क्विज चालू करणार आहोत आणि क्विजमधला पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा. रेने देकार्त यांनी डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला. पहा, रेने देकार्त याने डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला. हा प्रश्न तुमच्या समोर आहे. यासाठी पर्याय नंबर 1 डिस्कोर्स ऑन the method, पर्याय क्रमांक 2 the histories, पर्याय क्रमांक 3 रिझन इन हिस्ट्री आणि पर्याय क्रमांक 4 the secret of the world. ठीक आहे, हे पर्याय आहेत आणि तुमची वेळ सुरू होते आता. वेळ सुरू झालेली आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. रेने देकार्त यांनी डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला, डिस्कोर्स ऑन the method. ठीक आहे, ओके. कांबळ्यापेक्षा पण जॉईन झाले आहेत, वैष्णवी पण जॉईन झालेले आहेत. Welcome. Question number first A असा आन्सर दिलेला आहे संस्कृती यांनी. ठीक आहे, आपण वेट करणार आहोत. आन्सर वेळ आणखीन चालू आहे. वेळ संपल्यानंतर तुम्हाला लगेच आन्सर शो ऑन होणार आहे. मीरा त्रिपती यांचंही उत्तर आलेलं आहे discourse on the method. Okay, ठीक आहे, म्हणजे सिंधू यांचंही उत्तर आलेलं आहे. बाकीच्या उत्तराचा वेट करतो. 21 सेकंद वेळ आहे तुमच्याकडे आणखीन. प्रत्येक प्रश्नासाठी 1 मिनिट दिला जाईल आणि त्या 1 मिनिटामध्ये तुम्हाला उत्तर काय करायचं आहे, शोधायचं आहे.
मी ग्रुपवरती मेसेज टाकला होता की आज सर्वांनी पहिला चॅप्टर तुम्हाला पाठ करायचा आहे, वाचायचा आहे. ठीक आहे, चला सुषमा काकडे यांचं म्हणजे समीक्षा यांचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक ए. ठीक आहे, लगेच तुम्हाला उत्तर काय, वेळ संपलेली आहे, उत्तर तुमच्या स्क्रीनवरती डिस्प्ले होत आहे आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अगदी बरोबर उत्तर आहे, व्हेरी गुड. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती लगेच चालू होणार आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, हां वैष्णवी यांचे उत्तर पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे बाळा वैष्णवी तुमचं उत्तर. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न हा तुमच्या स्क्रीनवरती. प्रश्न दुसरा, डॅश डॅशने लिहिलेले रिझन इन हिस्ट्री हे पुस्तक प्रसिद्ध आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, आपण इथे एक्सप्लेनेशन देणार नाही. हां, कांबळे अपेक्षा यांचे उत्तर ए आहे, उत्तर अगदी बरोबर आहे अपेक्षा. ठीक आहे, तर पहा आपण जे ऐतिहासिक क्वीज घेणार आहोत हे सर्व क्वीज म्हणजे आत्तापर्यंत NTSC या एक्झाममध्ये पडलेले क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की समजा तुमच्याकडे पुस्तक नसेल तर हे क्वीज सगळे लिहून घ्यायचे. आता नाही घेऊ वाटलं तर तुम्ही नंतर हा व्हिडिओ डाउनलोड करून किंवा नंतर थांबू थांबू पॉज करू करू तुम्ही त्याला लिहू शकता. ठीक आहे, हे अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत, हे पाठच ठेवायचे, याला विसरायचं नाही. डॅश डॅशने लिहिलेले रिझन इन हिस्ट्री हे पुस्तक प्रसिद्ध आहे. कोण लिहिलेलं आहे पहा, पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1 आहे मायकेल फुको, पर्याय क्रमांक बी आहे व्हॉल्टेअर, पर्याय क्रमांक सी आहे फ्रेडरिक हेगेल, पर्याय क्रमांक डी आहे कार्ल मार्क्स. ठीक आहे, तर ह्या चारीपैकी जे उत्तर आहे ते उत्तर कमेंट करता तुमची वेळ सुरू होते आता. चला, 1 मिनिट वेळ दिलेला आहे आणि क्वेश्चन नंबर 2 साठी कमेंट करायचं आहे. ओके, RK हां, आपल्याकडून तुम्हाला क्वेश्चन नंबर 2 हा इनपुट केलेला आहे आणि क्वेश्चन नंबर 2 साठी आन्सर करायचं आहे आपण फर्स्ट. ओमकार गुणाले यांनी सी असं उत्तर दिलं, कार्ल मार्क्स असं ओमकार गुणाले म्हणत. ओमकार गुणाले कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहे? Question number 2. संस्कृती केंद्र यांनी डी असं उत्तर दिलेलं आहे. चला ठीक आहे, आपण तुमचं उत्तर लगेच तुम्हाला करणार आहे. सिंधू यांनी सुद्धा सी उत्तर दिलेलं आहे. ओके ठीक आहे, वेगवेगळी उत्तर येत आहेत सर्वांची. काकडे यांचं उत्तर सी आलेलं आहे. 15 सेकंद आहेत आपल्याकडे, 12 सेकंद, 10, 9, 8. वेळ संपत आलेली आहे आणि उत्तर लगेच डिस्प्ले होणार आहे. ठीक आहे, बऱ्याच जणांचं सी आहे आणि काही जणांचं डी असं उत्तर आहे. वेळ संपलेली आहे आणि प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फ्रेडरिक हेगेल हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर दिले त्या सर्वांचं अभिनंदन. काकडे, त्यानंतर सिंधू आणि ओमकार गुणाले यांचं सी उत्तर आहे, या तिघांचंही अभिनंदन. आणि पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे वैष्णवी यांचे सी उत्तर आहे, त्यांचंही अभिनंदन.
प्रश्न क्रमांक 3, 19व्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर प्रामुख्याने बर्लिन विद्यापीठातील डॅश डॅश यांच्या विचारांचा प्रभाव होता. 19व्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर प्रामुख्याने बर्लिन विद्यापीठातील डॅश डॅश यांच्या विचारांचा प्रभाव होता. आता बघा, लक्ष द्या, नेमकं कुणाचा प्रभाव होता ते. पर्याय क्रमांक 1 मायकेल फुको, पर्याय क्रमांक 2 लिओ आहे ते लिओपॉल्ड वॉन रांके, त्यानंतर पर्याय क्रमांक 3 कार्ल मार्क्स आणि पर्याय क्रमांक 4 वॉल्टियर. तुमची वेळ सुरू होते आत्ता. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. यापैकी 8 विद्यार्थी जॉईन झाले आहेत. 8ही विद्यार्थ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 45 सेकंद, 44 सेकंद वेळ आहे तुमच्याकडे. 19व्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर प्रामुख्याने बर्लिन विद्यापीठातील डॅश डॅश यांच्या विचारांचा प्रभाव होता. चला, मीरा त्रिपदी म्हणजे सिंधू यांचं उत्तर आहे क्वेश्चन 8 साठी बी असं उत्तर आलं आहे. क्वेश्चन नंबर पण मेन्शन करत जा, जेणेकरून मला लक्षात येईल की तुम्ही कशासाठी उत्तर देत आहात. समीक्षा काकडे यांचंही बी उत्तर आलेलं आहे. क्वेश्चन नंबर 8, क्वेश्चन नंबर 3 साठी बी उत्तर आलेलं आहे. समीक्षा काकडे, ओमकार गुणाले आणि सिंधू यांचं बी उत्तर आलं आहे. वैष्णवी यांचं पर्याय क्रमांक सी असं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, 6 सेकंद वेळ आहे आपल्याकडे आणि वेळ संपल्यानंतर लगेच तुम्हाला उत्तर डिस्प्ले होणार आहे. 2 सेकंद, 1 सेकंद, वेळ संपलेली आहे. चला, संस्कृती केंद्र यांचं बी असं उत्तर आलं आहे आणि लगेच उत्तर तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहे आणि उत्तर आहे या प्रश्न क्रमांक 3 साठीचं आन्सर कुणाचं बरोबर आहे चेक करा पहा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी उत्तर दिलेलं आहे, समीक्षा काकडे, संस्कृती केंद्रे, ओमकार गुणाले आणि सिंधू त्रिपती या तिघांचे अभिनंदन. तुमचा प्रश्न क्रमांक 3 हा अगदी बरोबर आहे. ठीक आहे, बी हे उत्तर आहे. तर बर्लिन या विद्यापीठामध्ये लिओपॉल्ड वॉन रॉन्के यांचा काय आहे प्रभाव आहे. बी उत्तर हे अगदी बरोबर आहे. कांबळे अपेक्षा यांचे उत्तर बरोबर आहे. चला, आता पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा आहे. प्रश्न चौथा, 19व्या शतकाच्या उत्तरार्धात डॅश डॅश याने मांडलेल्या सिद्धांतामुळे इतिहासाच्या दृष्टिकोनात महत्त्वाचा बदल घडवून आणणारी वैचारिक प्रणाली अस्तित्वात आली. पहा, मी पुन्हा एकदा क्वेश्चन वाचतोय. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात डॅश डॅश याने मांडलेल्या सिद्धांतामुळे इतिहासाच्या दृष्टिकोनात महत्त्वाचा बदल घडवून आणणारी वैचारिक प्रणाली अस्तित्वात आली. त्यासाठी पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 तुमच्या स्क्रीनवरती आहे, तो आहे कार्ल मार्क्स. पर्याय क्रमांक बी फ्रेडरिक हेगेल, पर्याय क्रमांक 3 मायकेल फुको आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी कोणताही नाही. ठीक आहे, तुमची वेळ सुरू झाली आत्ता. वेळ सुरू होण्याच्या अगोदरच ओमकार गुणाले यांचं उत्तर आलं आहे पर्याय क्रमांक ए. ठीक आहे ओमकार, आपण वेट करणार आहोत आणखी कोणत्या विद्यार्थ्याचं उत्तर काय येतं ते. आणि तुमचा टायमिंग चालू आहे, 1 मिनिट झाल्याशिवाय उत्तर तुम्हाला डिस्प्ले होणार नाही. चला, संस्कृती केंद्राचं प्रश्न 4 साठी उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. ठीक आहे, आपण ते पण वेट करू. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे का? जर यामध्ये कोणी वर्ग 8वीचा विद्यार्थी जॉईन असेल तर त्यांना सूचना आहे, यानंतर लगेच वर्ग 8वीचा क्लास होणार आहे, सायन्स या विषयाचा लगेच क्लास होणार आहे थेरॉटिकल. वर्ग 8वीचं कोणी जॉईन असेल तर त्यांनाही माहीत असावं. ठीक आहे, चला, सिंधू यांचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक ए. त्यानंतर समीक्षा काकडे यांनीही उत्तर दिलं पर्याय क्रमांक ए. व्हेरी गुड, चांगल्या प्रकारे. वैष्णवी कांबळे यांचं उत्तर आलेलं पर्याय क्रमांक ए. ओके, आणि अपेक्षा यांचे उत्तर आलं. ठीक आहे, वेळ संपत आलेली आहे आणि वेळ संपलेली आहे. आता लगेच तुम्हाला उत्तर डिस्प्ले होईल आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. उत्तर हे अगदी बरोबर आहे. ठीक आहे, अपेक्षा कांबळे, वैष्णवी कांबळे, समीक्षा काकडे, सिंधू त्रिपती आणि ओमकार गुणाले या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. तुमचं जे उत्तर आहे कार्ल मार्क्स. कार्ल मार्क्स याने जो सिद्धांत मांडला होता त्यामुळेच ते वैचारिक प्रणाली अस्तित्वात आली. हे उत्तर अगदी बरोबर आहे. आणि यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 मध्ये प्रश्न काय बघा, कार्ल मार्क्सचा डॅश डॅश हा जगप्रसिद्ध ग्रंथ आहे. पहा प्रश्न काय आहे, कार्ल मार्क्सचा डॅश डॅश हा जगप्रसिद्ध ग्रंथ आहे. जगामध्ये प्रसिद्ध असा कोणता ग्रंथ आहे कार्ल मार्क्सचा? त्यासाठी ऑप्शन आहेत. Option number 1 Das Kapital, option number B Archaeology of Knowledge, option number C the Secret of World History आणि ऑप्शन नंबर डी आहे तो म्हणजे रिझन इन हिस्ट्री. ठीक आहे, चला क्वेश्चन नंबर 5 साठी तुमची वेळ सुरू होते आता. ओमकार गुणाले खूपच फास्ट झालेले आहेत, त्यांचं उत्तर रेडी सुद्धा आहे. कार्ल मार्क्सने जो ग्रंथ म्हणजे त्यांचा अभ्यास खूप छान झालेला आहे. कार्ल मार्क्सने जो ग्रंथ लिहिला आहे त्या ग्रंथाचं नाव त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए असं ओमकार गुणालेचं म्हणणं आहे. आपण बाकीचा वेट करत 8च विद्यार्थी जॉईन होते, त्यापैकी आता 7च आहेत, म्हणजे एक कोणीतरी लेफ्ट झालेला आहे. ठीक आहे, सिंधू त्रिपती यांचंही उत्तर पर्याय क्रमांक ए आलेला आहे. शुभम काकडे सॉरी समीक्षा काकडे यांचंही उत्तर पर्याय क्रमांक ए आलेला आहे.
बाकीच्या विद्यार्थ्यांचा वेट करतो. 17 सेकंद आपल्याकडे वेळ आहे. संस्कृती केंद्र यांचं उत्तर ए आलेलं आहे. कार्ल मार्क्सचा ग्रंथ शोधायचा आहे. अपेक्षाने उत्तर दिलं होतं, परत डिलीट केलेलं आहे. Come on fast. वेळ संपलेली आहे आणि उत्तर आता तुमच्या स्क्रीनवरती डिस्प्ले होणार आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, अपेक्षाचं पण उत्तर आलं आहे पर्याय क्रमांक ए. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे. दास कॅपिटल हा कार्ल मार्क्सचा जगप्रसिद्ध ग्रंथ आहे आणि वैष्णवीने सुद्धा उत्तर आहे. वैष्णवी, अपेक्षा कांबळे, त्यानंतर संस्कृती केंद्रे, सुषमा काकडे, मी सिंधू त्रिपती आणि ओमकार गुणाले, म्हणजे जवळपास सर्व जॉईन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केलात. यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा असणार आहे. प्रश्न क्रमांक 6. 20व्या शतकाच्या सुरुवातीस डॅश डॅशमध्ये ॲनल्स नावाने ओळखली जाणारी इतिहास लेखनाची प्रणाली उदयास आली. पहा, 20व्या शतकाच्या सुरुवातीस डॅश डॅशमध्ये ॲनल्स नावाने ओळखली जाणारी इतिहास लेखनाची प्रणाली उदयास आली. ऑप्शन नंबर 1 आहे त्यासाठी फ्रान्स, ऑप्शन नंबर 2 म्हणजे बी आहे अमेरिका, ऑप्शन नंबर 3 आहे वॉल्टेअर आणि ऑप्शन नंबर 4 आहे कार्ल मार्क्स. चला, यापैकी तुमचं काय उत्तर आहे ते कमेंट करायचं आहे आणि तुमची वेळ सुरू होते आता. 1 मिनिट वेळ तुमच्यासाठी सुरू झालेली आहे. क्वेश्चन नंबर 6 साठी आन्सर द्यायचे आपल्याला. 6 विद्यार्थी जॉईन आहेत, त्या 6 विद्यार्थ्यांना उत्तर द्यायचं. ओमकार गुणाले यांचं उत्तर रेडी पण झालेलं आहे. ठीक आहे, मी शेवटी सांगणारच आहे कुणाचं उत्तर बरोबर आलेलं आहे आणि कुणाचं चुकलेलं आहे. ठीक आहे, समीक्षा काकडे यांचंही उत्तर आपल्या समोर आलेलं आहे. संस्कृती केंद्र यांचे उत्तर आलं, सिंधू त्रिपती यांचंही उत्तर आलेलं आहे. सर्व विद्यार्थी खूपच फास्ट उत्तर देत आहेत, म्हणजे इतिहास तुमचा चांगला विषय. अपेक्षा कांबळे यांचंही उत्तर आलेलं आहे. एकाचा बघून एक उत्तर तर देत नाही. क्वेश्चन नंबर 6, 14 सेकंद आहेत आणि आपल्याकडे, तर आपण वेट करत आहोत आणि तुमची वेळ संपत आहे. आता वेळ संपलेली आहे आणि तुमच्या स्क्रीनवरती आन्सर शो ऑन होणार आहे आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फ्रान्स. फ्रान्स हे उत्तर अगदी बरोबर आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी फ्रान्स हेच उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन, तुमचं सर्वांचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7 हा तुमच्या स्क्रीनवरती आहे आणि प्रश्न क्रमांक 7 काय आहे पहा. स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना. सीमा द बोवा या डॅश डॅश विदुषीने स्त्रीवादाची असं होतं ते, स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सिद्ध केली आहे. प्रश्न एकदा व्यवस्थित वाचून घ्या. स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना. सीमाद भोवा ते नोवा होतं वाटतं, ठीक आहे. या डॅश डॅश विदुषीने स्त्रीवादाची मूलभूत भूमिका प्रसिद्ध केली. बघू आता तो कोण आहे. पर्याय क्रमांक 1 जर्मनी, जर्मनी विदुषी आहे का तो, म्हणजे जर्मनमधला. पर्याय क्रमांक 2 ग्रीक विदुषी आहे का? पर्याय क्रमांक 3 फ्रेंच विदुषी आहे का? पर्याय क्रमांक 4 अमेरिकन विदुषी आहे का? कोणता विदुषी आहे कमेंट करा. तुमची वेळ सुरू झालेली आहे आत्ता. 1 मिनिट वेळ आहे आपल्याकडे. एका मिनिटात आपल्याला आन्सर कमेंट करायचा आहे. 8 विद्यार्थी आहेत, 8 विद्यार्थ्याचं welcome पुन्हा एकदा. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक नक्की करायचा आहे आणि तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. ओमकार गुणाल यांचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक, ठीक आहे, मी शेवटी सांगेन पर्याय क्रमांक किती आलेला आहे ते. बऱ्याच विद्यार्थ्यांना लाईव्ह चॅट दिसतं सुद्धा. कांबळे अपेक्षांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. उत्तर खूप फास्ट देत आहात. ठीक आहे, ओके. सिंधू त्रिपती यांचं उत्तर आलेलं आहे आणि काकडे यांचं सुद्धा उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, 8 विद्यार्थी आहेत, म्हणजे मला 8 विद्यार्थ्यांचे उत्तर अपेक्षित आहे. आणखीन कोणतं आहे? आत्ता जस्ट जॉईन झालेल्या विद्यार्थ्यांनी पण आपलं नाव कमेंट करायचं आहे, आपण कोण आहोत, ठीक आहे, आणि कुठून आहोत. वैष्णवी यांचंही उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, आपण चेक करू पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे का. तर तो विदूषक नेमका कुठला होता हे आपल्याला दिसणार आहे, परंतु आपल्याकडे आणखी 7 सेकंद वेळ आहे. 5 सेकंद, 4, 3, 2 आणि 1. वेळ संपलेली आहे आणि उत्तर तुमच्या स्क्रीनवरती आहे आणि पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. सर्व विद्यार्थ्यांनी सी हेच उत्तर दिलेलं आहे, त्यामुळं म्हणजे अभ्यास बऱ्यापैकी चालला आहे इतिहासचा. चला प्रश्न क्रमांक पुढचा, आणि पुढचा प्रश्न क्रमांक आहे 8. प्रश्न काय आहे पहा. डॅश डॅश नंतर स्त्री हा स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला गेला. काय म्हटले? डॅश डॅश नंतर, कोणाच्या नंतर पाहता, डॅश डॅश नंतर स्त्री हा स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला गेला. पर्याय क्रमांक 1 1890, म्हणजे इसवी सन कितीच्या नंतर सांगायचे आपल्याला. पर्याय क्रमांक बी 1990, पर्याय क्रमांक सी 1790 आणि पर्याय क्रमांक डी यापैकी नाही. चला तुमची वेळ सुरू होते आता. 1 मिनिट वेळ आहे. 1 मिनिटात तुम्हाला क्वेश्चन नंबर 8 साठी आन्सर कमेंट करायचा आहे. क्वेश्चन नंबर 8, संस्कृती यांचं उत्तर आलेलं आहे, ओमकार गुणाले यांचे उत्तर आलेलं आहे.
एवढे फास्ट उत्तरं, इतिहास पक्का दिसतोय सर्वांचा. व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. असंच अभ्यास करत राहा, आपल्याला NTSC crack करायचं आहे. सिंधू त्रिपती यांचे उत्तर आलेलं आहे आणि सुषमा काकडे यांचं, समीक्षा काकडे यांचे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आणि माझ्या मते सर्वांची उत्तरं सारखीच आहेत. कांबळे अपेक्षा यांचंही उत्तर आलेलं आहे. एकमेकांचं पाहून तरी उत्तर देत नाही ना लाईव्ह चॅटमध्ये. चला, वैष्णवी यांचे उत्तर आलंय. सर जवळपास सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर आलंय. ठीक आहे, मी काउंट करतो विद्यार्थी 1 2 3 4 5 6. आणखीन एक विद्यार्थ्याचं उत्तर यायचं राहिलं. पहा, 8 विद्यार्थी आहेत. बाकीचे विद्यार्थी कोण आहेत प्लीज कमेंट करायचे, त्यांनी आपलं नाव तरी कमेंट करा कमीत कमी कोण आहे ते. ठीक आहे, आलं उत्तर. 7 विद्यार्थी आले, बरोबर आले आपले 7 विद्यार्थी. ठीक आहे, 1 2 3 4 5 6 7. ठीक आहे, 7ही विद्यार्थी नाही सर. सुषमा, समीक्षा काकडे, ओके ठीक आहे. नाही म्हणजे आणखीन एक विद्यार्थी आहेच, त्यांनी आन्सर दिलेलं नाही. ठीक आहे, ओके. चला, तुमची वेळ संपलेली आहे आणि आपण आता आन्सर शो ऑन करत आहोत आणि आन्सर आहे पर्याय क्रमांक बी. सर्वांचं उत्तर पर्याय क्रमांक बी आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. अभिनंदन तुमचं. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी हे उत्तर तुमचं अगदी बरोबर आहे. आणि आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाणार आहोत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9 हा तुमच्या स्क्रीनवरती आहे आणि तो म्हणजे पहा, 20व्या शतकात फ्रेंच इतिहासकार डॅश डॅश यांच्या लिखाणातून इतिहास लेखनाची एक नवी संकल्पना पुढे आली. प्रश्न मी पुन्हा एकदा वाचतोय. 20व्या शतकाच्या फ्रेंच इतिहासकार डॅश डॅश यांच्या लिखाणातून इतिहास लेखनाची एक नवीन संकल्पना पुढे आली. त्यासाठी पर्याय क्रमांक 1 आहे मायकेल फुको, पर्याय क्रमांक 2 आहे रेने देकार्त, पर्याय क्रमांक 3 आहे व्हॉल्टेअर आणि पर्याय क्रमांक 4 आहे कार्ल मार्क्स. ठीक आहे, तर याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि तुमची वेळ सुरू होते आता. क्वेश्चन नंबर 9 साठी आन्सर करायचं, चला फास्ट. क्वेश्चन नंबर 9, ओमकार गुणाले यांचं उत्तर आलेलं आहे. व्हेरी गुड ओमकार, अतिशय फास्ट उत्तर देत आहे तुम्ही. संस्कृती केंद्र यांचंही उत्तर आलेलं आहे. सिंधू त्रिपती यांचंही उत्तर आलेलं आहे. समीक्षा काकडे यांनीही उत्तर कमेंट केलेलं आहे. वेळ संपण्याच्या अगोदर उत्तर येतात म्हणजे ठीक आहे, योग्य आहे हे. कॉम्पिटिशनमध्ये आहात तुम्ही.
परंतु हे कॉम्पिटिशन तुमचं परीक्षेपर्यंत असणं गरजेचं आहे. बोर्डापेक्षा हा पेपर आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बोर्ड तर सगळेच देतात, परंतु सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी करणं हेच आपलं टार्गेट आहे. चला, वेळ संपलेली आहे आणि आता आपण उत्तर डिस्प्ले करणार आहोत आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पर्याय क्रमांक ए हे सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर आहे. अपेक्षा कांबळे यांचे उत्तर आलेलं आता. सर्व विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर दिलेलं, सर्वांचं अभिनंदन. प्रश्न 10वा आपल्या समोर आहे. पहा, सर्व विद्यार्थ्यांना एक सांगायचं आहे की आपण रेग्युलर लेक्चर्स अटेंड करतोय, घरच्यांचा मोबाईल वापरतोय. लेक्चर झाल्यानंतर मात्र व्हिडिओज तुम्ही नंतर पाहू शकता. आणखीन जर आपले व्हिडिओ पाहिजे तर पहा, आपलेच म्हणून नाही, दुसरे कोणाचे जरी पाहायचे असेल तर शिक्षणाबाबतीत व्हिडिओ पहा, परंतु दुसऱ्या कामासाठी मोबाईल यूज करू नका. ठीक आहे, या गोष्टीचा गैरफायदा कोणीही घ्यायचा नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्याला NTSC हे टार्गेट ठेवायचं आहे. सगळ्यांपेक्षा वेगळं करतो तोच सगळ्यांच्या नजरेत असतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि प्रश्न 10वा तुमच्या स्क्रीनवरती हा डॅश डॅश याने इतिहासातील <coughs> स्थित्यंतराचे स्पष्टीकरण देण्यावर भर दिला, म्हणून त्याने या पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटलेले आहे. पहा, वैष्णवी कांबळेचं यांचं उशिरा उत्तर आलं, पण उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. ओके बाळा, व्हेरी गुड बाळा. ठीक आहे. डॅश डॅश याने इतिहासातील स्थित्यंतराचे स्पष्टीकरण देण्यावर भर दिला, म्हणून त्याने या पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटलेले आहे. पर्याय क्रमांक 1 मायकेल फुको, पर्याय क्रमांक बी व्हॉल्टेअर, पर्याय क्रमांक सी कार्ल मार्क्स आणि पर्याय क्रमांक डी आहे रेने देकार्त. चला तर पाहू कुठल्या विद्यार्थ्याचं उत्तर बरोबर येत आहे. शेवटचा प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवरती आणि वेळ सुरू झालेली आहे आता तुमची. ठीक आहे, सर्व जॉईन झालेल्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणखीन कुठल्याच विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही बेट्यांनो, सर्वांनी लाईक करून घ्या. एका विद्यार्थ्याचा लाईक आलेला आहे, मी सर्वांचे लाईक्स पाहत आहे, म्हणजे सर्व 8 विद्यार्थ्यांचे लाईक्स पडले पाहिजे. ठीक आहे, आपण खूप मेहनतीने व्हिडिओ बनवत आहोत, कारण व्हिडिओ लाईक्स रिव्ह्यूज जास्त पडत असतील तर मलासुद्धा इथे मेहनत घेण्यासाठी इंटरेस्ट येईल, कारण खूप वेळ जातो हे सर्व बनवण्यामध्ये. एक PPT बनवायला पहिल्या दिवशी खूप वेळ लागला होता, 3 ते 4 तास, तरी आज 1.5 तास लागला पूर्ण PPT तयार करण्यासाठी. ठीक आहे, चला ठीक आहे, 3 विद्यार्थ्यांनी लाईक केलेला आहे व्हिडिओला. तर तुमची वेळ संपत येत आहे. 9 सेकंद, 7 सेकंद आहेत, 6, 4, 3, 2, 1. ठीक आहे, वेळ संपलेली आहे आणि उत्तर आता स्क्रीनवरती लगेच दिसणार आहे तुम्हाला. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक, ठीक आहे, आपण बघू कोण कोण काय कमेंट केलेलं आहे.
दहाव्याचं उत्तर कमेंट आलेलं आहे बघा, ओमकार गुणाले, संस्कृती केंद्रे, सिंधू त्रिपती आणि समीक्षा काकडे यांचं उत्तर आलं आहे. प्रश्न क्रमांक 10साठी पर्याय क्रमांक ए असं उत्तर आलेलं आहे आणि उत्तर आपण कन्फर्म करत आहोत. आणि the answer is पर्याय क्रमांक ए मायकेल फुको हे उत्तर अगदी बरोबर आहे. तुमचं सर्वांचं अभिनंदन. वैष्णवी यांचे उत्तर आलं आहे पर्याय क्रमांक ए, तुमचंही अभिनंदन वैष्णवी. ठीक आहे, अशा पद्धतीने इथे आपली क्विज संपलेली आहे. रोज अशी क्विज होणार आहे. तुमचा जर वेळ जास्त भेटत असेल तर आपण सकाळच्या सेक्शनमध्ये सुद्धा दुसऱ्या चॅप्टरची म्हणजे भूगोलची समजा आपण क्विज घेऊ शकतो. आज रात्री तुम्ही इतिहासाचा दुसरा चॅप्टर रीड करायचा आहे, ठीक आहे, वाचून घ्यायचा आहे. आणि उद्या याच वेळेला म्हणजे 8 वाजता आपला इतिहासाचा दुसऱ्या चॅप्टरवरली क्विज होईल. प्रत्येक चॅप्टरवर क्विज होणार आहे. तर अपेक्षा कांबळे यांचे उत्तर आलेलं आहे. अपेक्षा, तुमचंही अभिनंदन, तुम्ही उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहात. तर सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, दुसरा चॅप्टर रीड करून घ्यायचा आहे. उद्या ठीक 8 वाजता आपला पुन्हा क्विज होणार आहे. कदाचित उद्याचा 20 प्रश्नांसाठी क्विज होईल, ते मी आत्ता सांगू शकत नाही किती प्रश्नांसाठी होईल ते, परंतु तो क्विज सगळ्यांनी अटेंड करा. त्यानंतर आणखी नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्या विज्ञानचा क्लास 7 वाजता होईल. आज मार्केट असल्यामुळे, आज बाजार असल्यामुळे मला काही कारणास्तव वेळ झाला क्लास घेण्यासाठी. सर्व विद्यार्थ्यांचं जॉईन झाल्याबद्दल thank you आणि गुड नाईट, बाय. यानंतर आठवीचा क्लास होणार आहे. जर यामध्ये कोणी आठवीचा विद्यार्थी जॉईन असेल तर आठवी विज्ञानचा क्लास लगेच तुमचा होणार आहे. ओके, सर्व विद्यार्थ्यांनी लाईक केलेलं नाही, सर्वांनी लाईक करून घ्या.